Anjali Damania यांनी धनंजय मुंडेंबाबतचे काही कागदपत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे दिले आहेत. हे मोठे पुरावे असून मुंडेंचा राजीनामा घ्यावा असा इशारा दमानिया यांनी दिलाय. शहाण्णव तासांचा वेळ देत आपल्याकडे दोन पर्याय असल्याचं देखील दमानिया यांनी म्हटलंय आणि दबाव वाढवलेला आहे. त्यावरच राष्ट्रवादीने भूमिका मांडताना काय सांगितलं ऐका.
ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे महाजेनकोकडनं जी एका सरकारी कंपनी आहे, सरकारी कंपनीकडनं एका मंत्र्याला सरळ सरळ जर नफा मिळत असेल तर हे ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हटलं जातं. याचे सगळे पुरावे, कंपनी डिटेल, बॅलन्स शीट, त्याच्यावर सही देखील होती, हे सगळे मी त्यांना दिले. आणि आता काल जेव्हा मला आधी अजित पवार म्हणाले की मी मुख्यमंत्र्यांना भेटेन आणि भेटल्यानंतर आम्ही त्याच्यावर निर्णय घेऊ.
माननीय anjali damania यांनी जे कागदपत्र पुरावा म्हणून दिले हे व्हेरीफाय ते करायला लागतील. ते व्हेरीफाय किंवा इन्व्हेस्टिगेट कोण करू शकतं? ज्या ऑथॉरिटीज आत्ताही चौकशी करतायत त्या ऑथॉरिटीज आहेत सी आय डी आणि एस आय टी. त्यामुळे त्यांनी जी कागदपत्र पुरावा म्हणून माननीय अजितदादा पवार साहेबांकडे दिली ती माननीय अजितदादा पवार साहेबांनी त्वरित कालच दादांनी स्वतः खुलासा केला की कॅबिनेटनंतर मी ती माननीय मुख्यमंत्री साहेबांना दिली आणि माननीय मुख्यमंत्री साहेब गृह खातं असल्यामुळे ते त्या दोन्ही एजन्सीजला ते कागदपत्र देतील, त्याची इन्व्हेस्टिगेशन होईल की त्यांना जे पुरावे वाटत आहेत हे खरोखर पुरावे आहेत का, याची चौकशी सखोलरित्या होईल. आणि राहिला मुद्दा राजीनाम्याचा, इन्व्हेस्टिगेशन चालू असताना, चौकशी चालू असताना ती लॉजिकल एंडला जाईपर्यंत असा कुठलाही राजीनाम्याचा जर निर्णय घ्यायची वेळ आली तर माननीय मुख्यमंत्री काउन्सिल ऑफ मिनिस्टर्सचे हेड असतात, तो अधिकार माननीय मुख्यमंत्र्यांचा असतो. त्यामुळे मुख्यमंत्री माननीय अजितदादांची चर्चा करून जर तशी वेळ भविष्यामध्ये आली तर निर्णय घेतील. आत्ता तरी तशी कुठलीही परिस्थिती नाही.
तर दमानिया यांनी थेट कोर्टात जाण्याचा इशारा दिलाय. तर दुसरीकडे राष्ट्रवादीचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी कागदपत्र ही दिलेली आहेत, ती खरंच पुरावे आहेत का हे तपासल्यानंतरच निर्णय घेतला जाईल असं सांगितलंय. धनंजय मुंडेंनीही राजीनाम्याविषयी बोलताना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री निर्णय घेतील असं सांगितलंय. आता यावरून पुढे काय काय घडतं, anjali damania काय पाऊल उचलतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण मुंडेंचा राजीनामा आणि anjali damania यांचा दबाव याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.